न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील रेल्वे स्टेशन जवळील बुद्ध विहारात तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन यावेळी करण्यात आले.
आणि या शुभप्रसंगी या ठिकाणी शिंदे मॅडम आहेत, तर त्या शिंदे मॅडम यांनी चिवरदान
या प्रसंगी आमदार लहू कानडे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, सचिन गुजर, प्रकाश ढाकणे, सुभाष त्रिभुवन, सावंत मॅडम, इंगळे सर, सुनील ब्राह्मण महासभेचे पदाधिकारी, सदस्य आदींसह नागरिक उपस्थित होते.
इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा सभेचे दुसरे अध्यक्ष बाबासाहेबांचे जगलेले एकमेव पुत्र सूर्यपुत्र यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला त्रिवार पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान अध्यक्षा बाबासाहेबांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या वायुवेगाने चाललेल्या शेहेचाळीस वर्षाच्या धर्मकार्याला त्रिवार पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे दुसरे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याही आचाराला, विचाराला, कार्याला, त्यागाला, क्रांतीला, प्रज्ञेला त्रिवार पंचांग प्रणाम. आज सर्व जगामध्ये तथागत भगवान बुद्धांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी पौर्णिमा त्रिगुणी पौर्णिमा साजरी करण्यात येत आहे. अखिल विश्वाला, अखिल विश्वातील मानव जातीला दुःखमुक्त करण्यासाठी भगवान बुद्धांनी आपलं राजवैभवाचा, ऐशारामाचा, ऐश्वर्याचा त्याग करून चिवर अंगावर परिधान करून मानवतेच्या कल्याणाचा मार्ग शोधलेला आहे. भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस साली वैशाख पौर्णिमेला झाला. भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट साली झाली आणि भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी साली वैशाख पौर्णिमेला झाली. जगामध्ये हा त्रिगुणी योग कुणाच्याही वाट्याला आलेला नाही आणि भगवान बुद्धांची पौर्णिमा म्हणूनच त्रिगुणी पौर्णिमा म्हणून या ठिकाणी सर्व जगभर शांततेच्या मार्गाने साजरी होत आहे. आपण त्या ठिकाणी आपल्या आदर्शांची पुष्प दीप धूप अशी सुगंधित पूजा करणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी shrirampur शहराचे माजी उपनगराध्यक्ष करणदादा ससाने उपस्थित आहेत. त्यांनाही विनंती आहे की त्यांनी भगवान बुद्धांच्या मूर्तीला पुष्प व्हायचे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करायचा आहे. यानंतर वंदना सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
जगाला शांततेचे संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, छत्रपती शाहू आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन करून आज सबंध जगामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी होत आहे. या ठिकाणी देखील भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं या ठिकाणी साजरी होत आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार आदरणीय लहूजी कानडे साहेब, त्याच पद्धतीने नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक आणि या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. तर मी या ठिकाणी Republican Party of India Ahmednagar जिल्ह्याच्या वतीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करून.
साधक आणि साधिका बंधू भगिनींना सप्रेम जय भीम. मित्रांनो, आज तो दिवस आहे ज्या दिवशी सर्वांना बुद्धत्व प्राप्त झालं. मित्रांनो, आज तोही दिवस आहे ज्या दिवशी तथागतांना महानिर्वाण प्राप्त झालं. तथागत एकमेव महापुरुष आहे. ते जे म्हणाले, या मृत्यूचा देखील उत्सव झाला. आज आपण सर्वजण मिळून बुद्ध जयंती मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतो आहोत. मी जास्त बोलणार नाही, मला जे बोलायचं होतं मला वाटतं आज मी सारोमतमध्ये सविस्तरपणे वैशाख पौर्णिमेबद्दल लिहून माझ्या भावना व्यक्त केल्या. आज या सर्व आनंदामध्ये मला सहभागी होता आलं. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष मॅडम तुम्ही आणि बुद्ध विहारातील ही सर्व मंडळी अतिशय सुंदर प्रार्थना आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उत्सव साजरा करतात. आम्हाला येण्याची संधी मिळते. फक्त तुमची तब्येत चांगली राहावी एवढी मी तथागतांच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला तुमच्या तब्येतीची गरज नाही, पण तुमची आम्हाला गरज आहे, समाजाला गरज आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्वांना आजच्या बुद्ध जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. माझ्या खूप भावपूर्ण अशा मनापासून प्रेम प्रार्थना गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीने अर्पण करते. आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप गोड शुभेच्छा देते आणि थांबते.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.